नमस्कार मित्रांनो, मी विशाल वाळे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024चा जो पीक विमा आहे त्या संदर्भात शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर काय बातमी आहे हे ऐकण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, खरीप हंगाम 2024चा जो पीक विमा होता त्याची शेतकऱ्यांना फक्त अग्रिम रक्कम ही जमा करण्यात आली होती, परंतु 9 जुलै 2025 रोजी सरकारकडून 1028 कोटी 97 लाख एवढी रक्कम पीक विमा कंपनीकडे वर्ग करण्यात आली आहे. तर यावर पीक विमा कंपनीने लगेच पीक विम्याचे क्लेम कॅल्क्युलेट करणे सुद्धा सुरू करण्यात आले आहे. तर ही रक्कम लगेच शेतकऱ्याच्या खात्यावर 10 ते 15 दिवसामध्ये ही जमा होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला तुमच्या पिकाकरिता किती क्लेम कॅल्क्युलेट करण्यात आला आहे हे कसं चेक करायचं याचा व्हिडिओ अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आला आहे. तसेच त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून सहज तुमचा क्लेम किती कॅल्क्युलेट करण्यात आला आहे हे चेक करू शकता. तर अशी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी होती. तुम्हाला जरी बातमी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.